नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जिल्हा कारागृहातील बंद्यांना स्वयंरोजगाराचे धडे, बंद्यांचा उत्सर्फुत प्रतिसाद. बुलढाणा, दिनांक मार्च 19. कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे या उद्देशाने बुलढाणा जिल्हा कारागृहातील बंद्यांकरिता स्वयंरोजगाराचे धडे देण्यात येत आहे. त्यानुषंगाने येथील सेंट ग्रामीण प्रशिक्षण संस्थाच्या माध्यमातून 6 दिवसांचे अगरबत्ती आणि धूपबत्ती बनविण्याबाबतच्या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणाला बंद्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. बुलढाणा जिल्हा कारागृहामध्ये 353 न्यायाधीन बंदी बंदिस्त आहे. या बंदिस्त बंद्यांसाठी प्रशिक्षण देण्यात येत असून पहिल्या तुकडीमध्ये 32 बंद्यांनी फास्ट फूड बनविण्याचे प्रशिक्षण देण्यात आले, तर दुसऱ्या तुकडीसाठी दिनांक 1 ते 6 मार्च या कालावधीत अगरबत्ती व धूपबत्ती बनविण्याचे प्रशिक्षण विजय धर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थी बंद्यांना संस्थेमार्फत प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच बंद्यांना भविष्यात उपजीविकेसाठी निश्चितच फायदा होणार आहे. सेंट ग्रामीण प्रशिक्षण संस्था बुलढाणा यांचे मार्फत कारागृहामध्ये बंद्यांकरिता पुढील प्रशिक्षण शिबिरामध्ये nursing course, tailoring course, motor rewiring असे विविध प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येणार आहेत. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाकरिता कारागृह अधीक्षक संदीप पा. भुतेकर, वरिष्ठ तुरुंगाधिकारी मेघा बाहेकर, तुरुंग अधिकारी MS. Patil, Saint ग्रामीण प्रशिक्षण संस्थाचे संचालक संदीप पोटे, श्रीकृष्ण राजगुरे तसेच सर्व कारागृह अधिकारी व कर्मचारी यांनी सहकार्य केले.